नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई जी एम सीबद्दल एक नवीन अपडेट पाहणार आहोत, ती म्हणजे Response Sheet कधी येणार त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याचे परिपत्रक म्हणजे सूचनापत्रक जारी झालेलं आहे एकोणीस अकरा म्हणजे आज जारी झालेलं आहे सूचनापत्र. जी मुंबई जी एम सीची जी भरती झाली होती गट या संवर्गातील रिक्त पदाबाबत, ती कधी त्याची जाहिरात तीन दहा म्हणजे तीन ऑक्टोंबरला प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याची जी एक्झाम होती ती पंधरा नोव्हेंबरला एक्झाम घेण्यात आली होती. आणि त्याची जी आन्सर की आहे म्हणजेच Response Sheet जे आहे आणि ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे तो वीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर या दरम्यान तुम्हाला अवेलेबल असणार आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. ठीक आहे. आणि जे तुम्हाला ज्या म्हणजे ज्या याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्याच्यासाठी बघा, प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत हरकतीवर प्रति प्रश्न रुपये शंभर रुपये आकारण्यात येतील. जर मग तुम्हाला त्या प्रश्नावरती जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रति प्रश्न शंभर रुपये फ्री जी फी जी असेल ती तुम्हाला द्यावी लागेल. आणि ही जे ऑब्जेक्शन असणार आहे ते तुम्हाला तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा पंचावन्नपर्यंत ऑब्जेक्शन फॉर्म स्वीकारले जातील आणि दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही जे ऑब्जेक्शन फॉर्म आहेत ते फक्त तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंतच भरू शकता. ठीक आहे. आणि जी Response Sheet आहे ती वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरपर्यंतच अवेलेबल असणार आहे, त्याच्यानंतर ती अवेलेबल नसणार आहे. ठीक आहे, ह्याची सर्व विद्यार्थ्यांनी दखल घ्यावी. ठीक आहे, हे जी ऑफिशियल सूचनापत्र आहे ही अपडेट आजची होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.